आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा.
मिरज मालगाव रस्त्याचा संपर्क तुटला. सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्यासाठी लावलेल्या पाईप गेले वाहून. मिरज प्रभागात गेल्या 2 दिवसापासून सुरू असलेल्या पावसात मिरज मालगाव रस्ता किंवा मिरज पूर्व भागाशी जोडणारा जाणारा प्रमुख मार्ग बंद असल्याच्या बातम्या प्रसारित होत होत्या. त्यातून सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग येऊन मिरजेतील दिंडी बेस्ट या ठिकाणी असलेल्या रस्त्यावर 5 फूट व्यासाचे पाईप्स टाकून रस्ता पूर्ववत सुरू करण्याचा प्रयत्न कालपासून होत होता. परंतु पाण्याचा वाढत असलेला प्रवाह आणि दबाव याच्या कारणाने 5 फूट व्यासाचे पाईपच वाहून गेले आहेत. त्यामुळे मिरज शहराशी मिरज पूर्व भागाचा संपर्क तुटलाय. याबाबत स्थानिक नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कारभारावर संतप्त प्रतिक्रिया दिली आहे.
या ठिकाणी पावसाच्या पाण्यामुळे मिरज मालगाव रोड हा रस्ता वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे आणि बंद झालेला आहे. हे येणाऱ्या पाण्यामुळं इथला रस्ता वाहून गेलेला आहे. PWD अंतर्गत हा येणारा रस्ता पुलाच्या कामासाठी गेले 6 महिने झाले बंद आहे आणि बंद अवस्थेतच आहे. ह्या रस्त्याचे काम ठेकेदारांनी, निष्क्रिय ठेकेदारांनी हे काम पूर्णपणे असंवैधानिक केलेलं आहे. यामुळे येथील जाणाऱ्या नागरिकांना आणि पुढील एक 15 ते 16 गावांना याचा खूप त्रास होत आहे. तरी प्रशासनाने व PWD अधिकाऱ्यांनी जातीने इथे हजर राहून या कामाची दखल घेऊन नागरिकांना होणाऱ्या त्रासापासून मुक्त करावे, एवढीच या सामान्य नागरिक म्हणून मी सर्वांना विनंती करतो. अशा ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावे असे पालकमंत्र्यांना मी नम्र विनंती करत आहे. येणाऱ्या काही दिवसात आता इथून पुढे तर मुसळधार पावसाची सुरुवात होणार आहे. ही तर फक्त पावसाची सुरुवात चालू झालेली आहे आतापासून. ही लहर आहे. इथून पुढे येणारा पिक्चर अभी बाकी आहे. या पावसाच्या पाण्यानं होणाऱ्या नागरिकांना जीवितहानी जर झाल्यास याला जबाबदार कोण?
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.